नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले LOKSHAHI BHARAT NEWS मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
लाऊडस्पीकर कारवाईत मुस्लिम समाजाला लक्ष्य केल्याचा आरोप, शिष्टमंडळाची अजित पवार यांच्याशी भेट. लाऊडस्पीकरच्या वापरासंदर्भात केवळ मुस्लिम समाजाला लक्ष्य करून एकतर्फी कारवाई केली जात असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला आहे. ही कारवाई सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचा भंग करत असून कोणत्याही समाजाला त्रास देणे कायद्याला मान्य नाही, असे पक्षाने म्हटले आहे. या संदर्भात माजी मंत्री नवाब मलिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रवक्त्या आमदार सौ सना मलिक शेख, आमदार इद्रिस नाईकवडी, माजी आमदार झिशान सिद्दीकी आणि नजीब मुल्ला यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. त्यांनी हा गंभीर विषय उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिला आणि याबाबत निवेदन सादर केले. या भेटीदरम्यान महाराष्ट्र पोलीस महासंचालक, मुंबईतील वरिष्ठ पोलीस अधिकारी, संबंधित सर्व अधिकारी आणि समाज बांधव यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक संयुक्त बैठक घेऊन या प्रकरणी योग्य ती दखल घ्यावी, अशी विनंतीही शिष्टमंडळाने केली. लाऊडस्पीकर संदर्भात निष्पक्ष आणि कायदेशीर कारवाई व्हावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. आजच यूट्यूबवर LOKSHAHI BHARAT न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.